पोर जन्माला आलं म्हणून वर पाहत नाही. खाली का नाही पाहत? खाली सासूबाई आहे, पृथ्वी रामचंद्राची सासू आहे, सीतेची मम्मी आहे, म्हणून रामचंद्र जावाई लागतो चापेसर. कोणाचा? पृथ्वीचा. प्रभूला वाटतं आता डबडब लढून खाली बघावं तर सासूबाईचा गैरसमज होईल, तिला वाटेल धनुष्य तोडलं. त्या दिवशी वाटलं होतं कर्तबगार सर रडका जावाई निघाला बरं का काकडे बाबा, म्हणून खाली पाहत नाही, वरही पाहत नाही. यही विधी खोजत बिलपत स्वामी. अशा प्रकारे सीतामाईचा शोध घेत घेत प्रभू पुढे निघाले. हा सगळ्या प्रकार नाशिक जिल्ह्यात घडलेला. म्हणजे दिशेच्या दृष्टीनं चापेसर पश्चिमेकडे चालले. पंचवटीहून आले ते पूर्वेकडे, मारीचीला मारला नांदूर मधमेश्वरला, वापस निघाले, आता पश्चिमेकडे चालले. इगतपुरी तालुक्यात टाकेद नावाचं गाव, तिथपर्यंत प्रभू गेल्यावर दोन्ही पंख तुटलेला जटायू रक्ताच्या थारोळ्यात पडलेला. कोण? महाराष्ट्रात गोदावरीच्या काठाला प्रभू आले. पहिल्या दिवशी ज्याच्यासोबत मैत्री झाली तो जटायू या अवस्थेत पाहला. जगाचा बाप खाली बसला, जटायूची मान आपल्या मांडीवर घेतली आणि जेव्हा प्रेमानं हात फिरवला, कर सरोज शिर परशु कृपा सिंधू रघुवीर निरखी रामछबी धाम मुख बिगत भई सब पीर. जटायूनं डोळे उघडले, मांडीवर प्रभूच्या मान आहे. डोळे उघडून वर बघितलं, गुंडाळील्या जटा तोची माथा फेटा, गोजिरा गोमटा रामचंद्र. बस आनंद आवरेना. बापरे, परमेश्वराच्या मांडीवर माझी मान आहे. रामचंद्र प्रभू प्रेमानं विचारतात, पंख दोन्ही तुटलेले आहे, रक्तानं माखलेलं आहे, किलकिल्या डोळ्यानं प्रभूकडे पाहतात, मांडीवर मान आहे. आणि जगाचा बाप विचारतो, काका हे नीट पहा, काका. आम्ही आमच्या काकालाही काका म्हणत नाही. भगवंत ब्रह्मांडाचा धणी पण एका गीत पक्षाला म्हणतो, काका कोणी केली तुमची अवस्था? नाथ दशानन यह गती केनी, ते खल जनक सुता हरिलीनी, लय दक्षिण दिश गयहु गुसाई, बिलपती अति कुररी की न्यायी. जटायूचे शब्द आहे. माझी अवस्था दशाननानं केली, रावणानं नाही म्हटलं. दशाननानं का शब्द वापरला? याच्यातून तक्रार आहे, अन्याय आहे तुमच्या राज्यात प्रभू. ज्याला दहा तोंडाचा केला तुम्ही, ते एका महिलेचं अपहरण करणारा निघालं, आणि ज्याला एकही तोंड माणसाचं दिलं नाही ते ते अपहरण करत्यावर तुटून पडणारं निघालं. आणि पुन्हा विचारता का कोणी अवस्था केली? तुम्ही दहा तोंडाचा ज्याला केला त्यांनी माझी अवस्था केली. नाथ दशानन यही गती केली. बाबा जमलं बाबा आता. दयानंदजी महाराज आज आले, पहिल्याही दिवशी आले, तिसऱ्याही दिवशी आले. अ उद्या आल्यावर उल्लेख करीन ना मी. काय सांगता येते मोठ्या लोकांचं, काही मध्येच काम निघलं नाही आले मग लोक म्हणतील तुम्ही म्हणले होते उद्या येणार आहे. हा ना, होऊ शकते तसं. उद्या उद्या नाथ दशानन यह गतिकी तेई खल जनक सुता हरिलीनी लय दक्षिण दिशी गयो गुसाई. दयानंद बाबा जटायू सांगतोय कुररी की न्यायी. ही मजा पहा. जटायू गीध पक्षी आहे आणि त्यांनी सांगितलं मालक कुररी शब्दाचा अर्थ टिटवी होतो हा मराठीमध्ये, टिटवी. जटायू म्हणतो टिटवी वरडती का नाही देवा, टिटवी तशी माझी सीतामाय वरडत होती. कुररी की न्यायी बिलपती अति कुररी की न्यायी, टिटवी वरडते तशी वरडत होती. मी धावलो मालक, धावलो, पण त्याच्या पुढे ताकदीला कमी पडलो. एकच इच्छा होती प्रभू, या जन्मी माझी सीतामाय कोणी चोरून नेली हे माझ्या मालकाला सांगता यावं, त्यासाठी राखवू प्राणा. म्हणून प्राण राखून ठेवले मालक. आता कृतकृत्य झालो, सुखानं मरतो. प्रभूच्या डोळ्याला धारा लागल्या. काका थांबा, तुम्हाला जिवंत ठेवतो. नाही मालक, का मी ऐकलंय चार पुत्र त्या दशरथा अंतकाळी एकही नव्हता. चार पुत्राचा बाप राजा दशरथ मेला, पाणी पाजायला चौघापैकी एकही नव्हतं. त्याचा थोरला पुत्र राम, त्याच्या मांडीवर माझी मान. हा मरायचा चान्स मी सोडणार नाही मालक, कारण
जाकर नाम मरत मुख आवा, जाकर नाम मरत मुख आवा.
हा जा कर नाम मरत मुख
जाकर नाम मरत मुख आवा, जाकर नाम मरत मुख आवा.
वाकडीकर मरत मुख. जटायूचे उद्गार.
अधम मुक्त होई श्रुति गावा,
क्या
अधम मुक्त होई श्रुती गावा,
अधम मुक्त होई श्रुति गावा.
अधम मुक्त होई श्रुती गावा.
क्या
जाकर नाम मरत मुख आवा, जाकर नाम मरत मुख आवा.
नाम मरत मुख आवा, जा कर
जाकर नाम मरत मुख आवा, जाकर नाम मरत मुख आवा.
जा कर नाम मरत मुख.
सोममलोचन गोचर आगे,
सोममलोचन गोचर आगे,
सोममलोचन गोचर आगे,
सोममलोचन गोचर आगे,
राखो देह नाथ की खागे,
राखो ते नाथ के खागे.
जाकर नाम मरत मुख आवा, अधम मुक्त होई श्रुति गावा.
जाकर नाम मरत मुख आवा, बहुमुक्त होई श्रुती गावा.
अधमय मुक्त होई श्रुती गा. जा कर नाम मरत मुखावा, अधमय मुक्त होई श्रुती गावा. सोमम लोचन गोचर आगे, राखव देह नाथ के खागे. तुम्हीच सांगताय मालक. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्तेत्र संशयः. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. आता मी ही संधी सोडणार नाही प्रभू. जलभरी नयन कही रघुराई, तात कर्मणि ते गतिपाई. आणि एक महत्वाचे शब्द बरं का चापे सर, महत्वाचे शब्द जटायू वापरतो. लय दक्षिण दिशी गयेहु गुसाई. आता पहा दिशा बदलून दिली कोणी? जटायूने. आप पश्चिम की ओर जा रहे? नहीं, वो सिलोन की तरफ गया है. लय दक्षिण दिशी, तिथून बदलला कार्यक्रम. हा, हे मजा पहा दयानंद बाबा. म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे चढले कोण? रामचंद्र सीतेच्या शोधार्थ. जटायू म्हणाले नाही, गलत रास्ते से जा रहे आप. वो लय दक्षिण दिशी गयो गुसाई, दक्षिण की ओर गया है. प्रभूचे डोळे भरून आले. काका परहित बस जिनके मन माही, तिनकौ जगदुर्लभ कछु नाही, तनु तजी तात जाऊ मम धामा. मम धामा म्हणजे यद गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, जाऊ मम धामा. एक एक मजा पहा. आता चापे सर शिकवायचे शाळेमध्ये, जोड्या लावा, ए जोड्या होत्या का नाही आपल्याला? जोड्या लावा, जोड्या. आता इथल्या जोड्या लावू आपण. महाभारत आणि रामायण जोड्या लावा. दोन्ही ग्रंथ महान आहे काकडे बाबा. अजूनही आम्हाला काय म्हणतात तुम्ही आता महाभारत का नाही सांगत? अरे सांगायची गरजच नाही. गल्लीपासून दिल्लीपर्यंत महाभारतच आहे ना.
सांगायची का गरज नाही गाडे पाटील? फरक सांगतो दोनच ग्रंथातला दोन वाक्यात. माझं ते माझं, भावाचं ते माझं, हे महाभारत. दयानंद बाबा, भावाचं ते भावाचं, माझं सुद्धा भावाचं, हे रामायण. लक्षात आहे ना? माझं ते माझं, भावाचं तेही माझं, हा दुर्योधन. भावाचं ते भावाचं, माझं सुद्धा भावाचा, हा भरत. गरज आम्हाला भरताची आहे, दुर्योधनाची नाही. जोड्या. पण महाभारत आणि रामायण बरं का पिंगाळकर, महाभारतातले भीष्म, रामायणातले जटायू. चापे सरांचा क्लास चालू झाला, हा जोड्या लावा. महाभारत रामायण, इथले भीष्म तिथले जटायू, हा पितामह तो गीध पक्षी. इथपर्यंत आलो आपण. साम्यता, भीष्मा पुढे वस्त्रहरण, जटायू पुढे सीताहरण. क्लास चालू आहे, इकडे वस्त्रहरण आहे, इकडे सीताहरण आहे. बरं, वस्त्रहरण करणारे वाड्यातलेच पोरं आहे आणि जिचं वस्त्रहरण करतात ती वाड्यातलीच आहे, बरोबर आहे ना? द्रौपदी वाड्यातलीच आणि वस्त्रहरण करणारे कौरव वाड्यातलेच. इथं उलट आहे, सीताहरण करणारा लंकेचा आहे आणि प्रसंग जंगलातला आहे. भीष्माच्या पुढे प्रसंग वाड्यातला, जटायू पुढे प्रसंग जंगलातला आहे. भीष्माचार्याला हातात हत्यार घ्यायची गरज नाही. उठून उभं राहून एक शब्द जर भीष्माने उच्चारला असता, खबरदार दुःशासन, जोरात का बोललो मी, त्याच्या भाषेत बोललो. एका शब्दात वस्त्रहरण थांबलं असतं का नाही? एवढं वजन भीष्माच्या शब्दाला होतं. तरी म्हातारं बघत बसलं काकडे बाबा, एक शब्द नाही उच्चारला. उलट जटायूला माहिती आहे सीता चोरून नेणारा बलवान रावण आहे, त्याच्या पुढे मी वाळल्या काडीसारखा सामर्थ्याला नाही, तरी तुटून पडला, तुटून पडला जटायू. काय झालं? भीष्म एकही शब्द वस्त्रहरणाच्या वेळी बोलले नाही, बाणावर पडून मरावं लागलं. जटायू रावणावर तुटून पडला, भगवंताच्या मांडीवर मरण आलं. परहित बसा जिनके मन माहिती न कहू जग दुर्लभ कछु तनु तजितात जाहू मम धामा. हा इथून वाढला आपला. आता जटायूची उत्तरक्रिया. दयानंद बाबा एवढी वेळ आपल्याकडे नाही, बरोबर करू आता. जटायूची उत्तरक्रिया. पिंगाळकर माझ्याकडे लाल डोळे करून पाहू नका. जटायूची उत्तरक्रिया. प्रभू जटायूच्या दहाव्याच्या निमित्ताने जटायूचे जातभाई आले. हे इथं घडलंय, तालुका इगतपुरी टाकेदला. आणि सगळ्या जटायूच्या जातभाईला जगाच्या बापानं जाहीर माफी मागितली. इथे जमलेल्या जटायूच्या जातभाईंना तुम्ही जटायूच्या दहाव्याच्या निमित्तानं आला असला तरी तुम्हाला मी जेवण देऊ शकत नाही, मी वनवासी आहे. हा निमंत्रण देतो.
रावणासोबत माझं युद्ध प्रारंभ झालं की जटायूच्या जगातल्या जातभाईनी तिथं यायचं, राक्षस मेला की उचलू उचलू खायचा, माझ्या वानराच्या प्रेताला धक्का लावायचा नाही. निमंत्रण इगतपुरी तालुक्यात दिलं देवाने. लढाई सुरू झाल्यावर या सगळे. आणि म्हणून जटायूचे जातभाई तेवढ्याच कामावर होते. दयानंद बाबा मेला राक्षस का उचलला, मेला का उचलला, मेला. बरं, बहात्तर दिवस लढाई एकंदर. आता थोडंसं डोकं चालवा काकडे बाबा. सत्याऐंशी दिवस युद्धाचा कार्यक्रम, सत्याऐंशी लहाने सर. त्याच्यात पंधरा दिवस काही कारणानं युद्ध थांबलं. सुरू झालं ते माघ शुद्ध द्वितीया, थांबलं ते चैत्र वद्य चतुर्दशी. हा, घरी गेल्यावर हिशोब करा. ता, तेव्हा तारखा नव्हत्या, तिथीनं बोलायचं आपल्याला. ते त्रेतायुगातली गोष्ट आहे. तारखा आहे का बावीस डिसेंबर? हे काय चाललंय आपला? युद्धाचा प्रारंभ झाला माघ महिन्यातल्या शुद्ध द्वितीयेला आणि लढाई थांबली चैत्र महिन्यातल्या वद्य चतुर्दशीला. पंधरा दिवस युद्ध थांबलं. खरं युद्ध बहात्तर दिवस झालं. आता हिशोब तुम्हीच करा. माघ शुद्ध द्वितीया ते फाल्गुन शुद्ध द्वितीया झाला महिना. माघ नंतर फाल्गुन, मग चैत्र शुद्ध द्वितीया, माघ फाल्गुन चैत्र झाले साठ दिवस. साठ झाले ना दोन महिने द्वितीयापर्यंत. आणि तिथून चतुर्दशी लावा, ते चौदा, आणि इथून मोजा तृतीयेपासून पौर्णिमा, बरोबर सत्याऐंशी होतात. त्याच्यात पंधरा दिवस युद्ध थांबलं म्हणून बहात्तर दिवस लढाई झाली. बहात्तर दिवस. वद्य चतुर्दशीला रावण मेला, युद्ध थांबलं. अमावस्या आली, ए अमावस्या आली, मग मुहूर्त काढला तो वैशाख शुद्ध तृतीया, अक्षय तृतीया म्हणतो आपण. त्या दिवशी बसवला बिभीषण राज्यावर. मुहूर्त काढायचा, साडेतीन मुहूर्तापैकी मुहूर्त आहे ना. हा, आणि मग दोन दिवस पुन्हा गेले. आणि मग प्रभू म्हणाले, अरे आपण आज संध्याकाळच्या आत पोहोचलो पाहिजे. आजची पंचमी आहे, चौदावं वर्ष आज पूर्ण होते, नाही तर भरत जिवंत राहणार नाही. म्हणून पंचमीला वापस षष्टीला गेला होता. बस घरी गेल्यावर हिशोब करणे, हो म्हणत जा, काय म्हणत बरोबर हा ना.
जमलं रे बाबा. मी का सांगतो हे, बहात्तर दिवस लढाई झाली, त्याच्यात जेवढे राक्षस
जिनकी हर सांस भारत की कामयाब दास्तान रही.
यही हमारे विचार है, यही हमारे मूल्य, और अपने इन विचारों पर मैं अटल हूं.
देखिए ऐसी एक भारत रत्न की ऐतिहासिक कहानी मैं अटल हूं, सिर्फ जी फाइव पर.
रामाचे अनंत जन्मीचे सुकृत पदरीन त्याचे मुखी हरीन पैठा वय. माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त पाठ आहे हे सांगण्याची गरज नाही, है ना. मग रामाचं नाम मुखाला येण्याकरता जर अनंत जन्माचं पुण्य पाहिजे तर तो राम पोटाला येण्याकरता किती जन्माचं पुण्य लागेल? तुम्हाला काय वाटतं? ऐक ऐक सखये बाई, नवल मी सांगू काही, त्रैलोक्याचा धनी तो हा यशोदेशी म्हणतो आई. उगच म्हणतोय का? त्याचं उत्तर असं आहे, नंदाने सुकृत केले अगणित आणि म्हणून भगवंत आला तेथे. मथुरेतून गोकुळात का आला? आ मम्मी डॅडी म्हणायला, म्हणून भगवंत. आणि म्हणून थोडा विचार करा, रामाचं नाम मुखाला येण्याकरता अनंत जन्माचं पुण्य पाहिजे तर तो राम पोटाला येण्याकरता किती जन्माचं पुण्य लागेल? तरी तो राम ज्याच्या पोटाला आला तो दशरथ राजा मेला, पाणी पाजायला चौघापैकी एकही पोर नव्हतं. त्या रामाच्या मांडीवर मान ठेवून ज्या जटायूनं प्राण सोडला तो जटायू केवढा भाग्यवान असेल. आणि म्हणून एक दोन चार मिनिट आपण जटायूसाठी हा हात वर करा, मावल्या तर तयार आहे भजनाला, शाबाश. हा
राजा राम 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 सीता राम राम राम.
एक टाळ.
राजा राम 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 सीता राम राम राम.
हा राजा वा वा पिंगळकर.
राजा राम राम राम
हम्म.
राजा राम सीता राम राम.